वाहनधारकासाठी एक सूचना आहे की अधिकृत रेडियम धारकाकडूनच HSRP number plate ज्यांनी आतापर्यंत बुक केलेलं नाही, अशा सर्व जेवढे वाहन आहेत त्या प्रत्येक वाहनवाल्यांनी HSRP number plate booking व फिटिंग करण्यासाठी तुम्ही संपर्क करू शकताय साई रेडियम ढोकी, MSCB समोर. तर आपल्याकडे नंबर प्लेट HSRPची बुकिंग पण करून देतो आणि फिटिंग पण करून देतो. तर ज्यांनी ज्यांनी अजून HSRP number plate booking केलेलं नाही, त्यांनी लवकरात लवकर बुक करण्यासाठी आणि झालेल्या प्लेटा बुक आपल्याकडे येतील त्यावेळेस आपण फिटिंग पण करून देणार आहोत. तर अधिकृत लायसनधारक रेडियम वालेकडे तुम्ही आमच्यासारख्या साई रेडियम ढोकीवालेकडे या आणि आपली HSRP number plate book करा आणि फिटिंग पण या ठिकाणी आपण करून देणार आहोत. तर लवकरात लवकर संपर्क करू शकताय Sai Radium Dhoki. HSRP plate नसल्यामुळं आपल्याला नाहक दंड होऊ शकतो आणि भविष्यात जे प्रशासनाचे नियम आपण वाहनधारकांनी फॉलो करणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्याला खूप मोठ्या दंडाला त्या ठिकाणी तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळं आपण गाफील न राहता HSRP प्लेटा अधिकृत आमच्यासारख्या साई रेडियम ढोकेवालेकडे या आणि प्लेट बुक करून आपला जो भविष्यात आर्थिक हानी होणार आहे की मोठा दंड प्रशासन आपल्यावर लादू शकणार आहे, फोटो काढणार आहे, त्या त्रासाला वाचण्यासाठी HSRP plate book करण्यासाठी तुम्ही आमच्याकडे या आणि आम्ही प्लेटा बुकच करून देत नाही तर प्लेटा फिटिंग सुद्धा करून चांगल्या पद्धतीने रिबेट वगैरे मारून बसवून देऊ शकतो तुमच्या म्हणण्याप्रमाणे, तुम्ही सांगताल त्या पद्धतीनं. तर HSRP plate book व फिटिंग करण्यासाठी MSCB समोर साई रेडियम ढोकी या आणि आपल्या HSRP plate आपापल्या टू व्हीलर, फोर व्हीलर जे गाड्या कुठल्या पण आहेत आपल्याकडे, त्या प्रत्येक गाड्याला बसवून घेऊन आपलं जे नुकसान होणार आहे आर्थिक ते टाळण्यासाठी या आणि भेट द्या.